हरिभक्तपरायण तुकाराम महाराज मंडे शास्त्री. कारण हे दोन्ही संत एक भगवंत स्वरूप संतांचे शिष्य आहेत. एक भगवान बाबा आणि दुसरे ब्रह्मलीन नारायणगिरी महाराज. आताच महाराजांनी एक गोष्टीचा उल्लेख केला, चंद्र सूर्य असेपर्यंत यांचं अस्तित्व राहणार आहे. संत हा शब्दच अस धातूपासून तयार झालाय. ज्याचं अस्तित्व चंद्र सूर्यपर्यंत असतं तो अस धातू, आणि त्या शब्दापासून संत शब्द निर्माण होतो. संत म्हणजे सगळेच संत आपण बघत असतो. कागदाच्या नोटा असतात, परंतु सगळेच कागद नोटा नसतात. माणसं सगळीकडे दिसतात, पण सगळी माणसं माणसं नसतात. म्हणजे आपलं आयुष्य हे दुसऱ्यावर झोकून देणं. ब्रह्मलीन नारायणगिरी महाराज सांगायचे, संत कसे असावे? संतुष्ट हा सततम योगी यथात्मा दृढनिश्चय मय्यार्पित मनोर्बुद्धिर्यो मदक्ता समे प्रिया. अशा संतांची भेट होणं फार अवघड आहे, परंतु आम्ही नशीबवान का आमचा जन्म वैजापूर आणि बेटाच्या सानिध्यात झाला, आणि यांचं नशीब भगवानगडाच्या पायथ्याशी परळी येथे यांचा जन्म झाला. आणि म्हणून या महान संतांच्या सानिध्यामध्ये ब्रह्मलीन नारायणगिरी महाराजांनी एक छोटंसं रोपटं लावलं बेटातून, आणि ते उद्धव महाराजाच्या रूपाने. आणि असं बेट लावलं का इवलेसे रोप लाविली द्वारे त्याचा वेलू गेला गगनावरी. वैजापूर, गंगापूर आणि नेवाशापर्यंत वेल आलेली आहे, पण आता त्या वेलीला फळं आले, पण फळं नेवासा खातोय, पाणी आम्ही तिकडे दिलेलं आहे. परंतु नशीब तुमचं चांगलं तर आम्हाला कष्ट जरी लागले, परंतु फळं आम्ही पश्चिम महाराष्ट्राला दिली. सगळी म्हणतात की पश्चिम महाराष्ट्र मराठवाड्याला देतो, परंतु अध्यात्म आम्ही मराठवाड्याने पश्चिम महाराष्ट्राला दिलं. याचं उदाहरण म्हणजे आमचे महाराज उद्धव महाराज आहेत. आणि अतिशय प्रेमाने वैजापूर गंगापूरच्या कीर्तन सेवेमध्ये आम्ही हजर असतो. इकडे येण्याचा तसा कमी संबंध येतो, पण तरी सुद्धा या दोन महान संतांची भेट आज झाली, हे आमचं भाग्य आहे. आमचं भाग्य म्हणल्यापेक्षा आमच्या आईवडिलांचं आशीर्वादाने आम्ही इथपर्यंत आलो. कोणी म्हटलं मी आमदार झालो, खासदार झालो, मंत्री झालो, पण काही जरी झालं तर सगळ्यात मोठं संत झालं पाहिजे. ही पदं येतात आणि जातात, कारण आम्ही आज जे ठिकाणावर आहोत याचं कारण आम्ही संतांच्या सानिध्यात आहे. कारण राजकारणाच्या दोन वाटा आहेत, एक अर्थकारणाकडे जातं आणि दुसरं समाजकारणाकडे जातं.
आणि जिथं अर्थकारणाकडे राजकारण गेलं का ते संत सापडत नाही म्हणून अर्थकारणाकडे जातं, पण संतांच्या सानिध्यात आल्यानंतर ते राजकारण समाजकारणाकडे जातं. आणि जिथं समाजसेवा होती तिथं देव नांदतो, आणि तिथं देव नांदतो तिथं संत भेटतात, तिथं देव येतो. आज अक्षरशः व्यासपीठावर पांडुरंगाला तुकाराम महाराजांनी बोलवलं आणि ते आले आणि गेले सुद्धा. एवढं सुंदर असं कीर्तन आज उद्धव महाराजांच्या सहकार्याने आम्हाला ऐकायला मिळालं. अशीच सेवा आमच्या नशिबी तुम्ही द्यावी, हीच तुमच्या पाया चरण अर्पण करतो. थांबतो. जय.